हां, नमस्कार. मी गजानन राणे, कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. अ, मी पनवेलला काही महिन्यापूर्वी कामाला होतो. अ, चार महिने काम केलं आणि तीन महिन्याचा मला मला पगार मिळाला होता. एक महिन्याचा पगार मला राहिला होता. तर असं करतेवेळी अ, मला फेसबुकला Nitin Mirajkar साहेबांचे काही व्हिडिओज दिसले आणि तिथे सामाजिक कार्य करतात हे समजलं. त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलं. मग ते कॉन्टॅक्ट करत असतेवेळी त्यांना सगळी हकीकत माझी मी सांगितली. अ, तसंच मी त्या कंपनीमध्ये ज्या मेके मेको या कंपनीमध्ये कामाला असतेवेळी त्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर कामाला होतो आणि तिथे अ, नितीन मिरजकर साहेबांनी त्यांचा फॉलोअप घेतला, का प पैसे ठेवलेस काय, सगळे विचारणा केली असता त्यांनी मला दुसऱ्या दिवशी अ, पगार माझा अ, अकाउंटला आला. धन्यवाद नितीन मिरजकर साहेब, असेच पाठीशी राहा. आणि अ, दुसरी गोष्ट स- सांगायची म्हणजे अ, एक महत्त्वाची सांगायची आहे की अ, स- सांगलीकरांनी सदैव नितीन मिरजकर साहेबांच्या पाठीशी राहावं. हां, सांगली ते कणकवली एव- दोनशे ते अडीचशे किलोमीटर अंतर असूनसुद्धा मला त्यांनी स सहकार्य केलं, माझ्या पाठीशी राहिले, माझं काम करून दिलं. जर म, सांगलीकरांना मला एकच सांगायचं आहे की सांगलीतल्या लोकांनी जर त्यांच्या प- सदैव पाठीशी राहिले तर तुमचं का काम करणार नाही, नक्कीच काम करतील. अशा म, तत्पर कार्यकर्त्याच्या पाठीमागे स सदा कंटिन्यू राहा आणि धन्यवाद म्हणतो मिरजकर साहेब, माझं काम केल्याबद्दल धन्यवाद. Thank you.